जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील तसेच जिल्ह्यातील अपघातांची संख्याकमी करण्यासाठी रस्ता सुरक्षा समितीची खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगवली सभागृहात आज दिवसभर झालेल्या मॅरेथॉन बैठकीत वन विभाग, दूरसंचार विभाग आणि रस्ता सुरक्षा समितीची झाली बैठक. नंदुरबार जिल्ह्यातील वाढते अपघात तसेच वाढता बिबट्यांच्या वावर व त्यातून होणारी पशु व मनुष्यहानी यासंदर्भात उपाययोजना आणि आढावा घेण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. आज दिवसभर जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार यांनी मॅरेथॉन बैठका घेतल्यात. या बैठकीस नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेठ, नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्यासह जिल्ह्यातील सर्व आमंत्रित करण्यात आलेले विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. 3 विभागांच्या घेतलेल्या बैठकांमध्ये विविध विभागांच्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. रस्ता सुरक्षा समितीच्या बैठकीत वाढते अपघात आणि उपाययोजना या संदर्भात झालेल्या बैठकीत त्यांनी उपाययोजना करण्याच्या सूचना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तर वन विभागाच्या बैठकीत नंदुरबार जिल्ह्यात वाढलेले बिबट्यांचा वावर आणि हल्ले लक्षात घेत योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यात सध्या वन विभागाकडे असलेल्या पिंजऱ्यांचे संख्या 10 असून ते वाढवून अजून पिंजरे लावण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. बिबट्यांचे रूट स्कॅन करून उपाययोजना करण्यासाठी विशेष पथकाची नियुक्ती करण्याचेही सूचना त्यांनी केले आहेत. तर दूरसंचार विभागाच्या बैठकीत त्यांनी जिल्ह्यातील मोबाईल नेटवर्क सुविधा अधिक बळकट करण्याचा सूचना दिल्या आहेत. बैठकींना जिल्हाधिकारी मिताली सेठ, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस तसेच इतर विभागांचे अधिकारी उपस्थित होते. दिवसभर सुरू असलेल्या मॅरेथॉन बैठकीत अनेक विभागांचे आढावा घेत उपाययोजना करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज कलेक्टर ऑफिसला रस्ता सुरक्षा समितीची आज बैठक झाली. त्यामध्ये माझ्या अध्यक्षतेखाली ती बैठक झाली. ते कलेक्टर मॅडम होते, SP होते, बाकीचे PWD आणि ST महामंडळचे सर्व अधिकारी होते. अनेक विषयांवर चर्चा झाली. तालुका वाईज एकदा पहिले चर्चा करण्यात आली की जिथे ॲक्सिडेंट स्पॉट्स आहेत, ब्लॅक स्पॉट्स आहेत, त्याची पहिले माहिती मागवली आणि काय जुने ब्लॅक स्पॉट्स आहे आणि आजच्या माहिती, आजचं जे मागच्या 2-1 वर्षात जे जे कंटिन्युअस एक एक स्पॉटवर जे घटना घडते रेग्युलर स्पॉट्सवर, त्यांना आयडेंटिफाय करण्याची अशी चर्चा झाली. संबंधित अधिकाऱ्यांना तशी माहिती दिली गेली. तसंच अनेक डिपार्टमेंटने काय काय उपयोजना करायला पाहिजे, कशी तयारी असायला पाहिजे, पावसाळा असो का जसं वर्ष बदलतं, मेंटेनन्स असायला पाहिजे काय रस्त्यांचे कामांचे, तसंच फोर लेनिंगचं जे प्रोसेस आहे ते किती स्पीडअप करता येईल, सर्व गोष्टींवर चर्चा झाली. काही जागी लँड ॲक्विजिशनचे प्रॉब्लेम आहे, काही जागी परवानग्या भेटत नाही, पण आज सर्व अधिकारी एकत्र आल्यामुळे समोरासमोर चर्चा करण्यात आली. काही फॉरेस्टचे प्रॉब्लेम असणार, त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे, तसे चर्चा करण्यात आली. पण आजची मीटिंगमुळे असं वाटतं की एक वेगळं परिवर्तन येईल असं मला आशा आहे. आणि तसंच आजच्या मीटिंगमध्ये बिबट्यांचा जो प्रश्न होता त्याच्यावरती मीटिंग घेण्यात आली. फॉरेस्टचे अधिकारी होते, त्यांच्यावर चर्चा करण्यात आली की अजून केजेसची किती गरज आहे, किती मॅन इटर लेपर्ड्स आहे, बिबटे आहे, त्यांना कसं पकडलं जाईल, कसं नॅशनल पार्कमध्ये रिलीज केलं जाईल आणि कॉम्पन्सेशन किती किती लोकांना भेटलं आहे, त्याच्याबद्दल आज आढावा बैठक घेण्यात आली. तसंच आजच टेलिकॉम ॲडवायझरीची एक मीटिंग सारखीच घेण्यात आली, ज्याच्यामध्ये काही लोके जे अक्कलकुवा धडगावमध्ये फॉरेस्टच्या प्रॉब्लेममुळे तिकडे टावर बांधलं जात नाही का रोड ॲक्सेसिबिलिटी नाही आहे, त्या विषयांवर चर्चा केली. आज मला असं वाटतं की पहिली सुरुवात आहे, पुढे माझ्या अध्यक्षतेखाली असो की खासदार म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली जे पुढे मीटिंग असणार ते आम्ही निश्चितपणे मार्ग लावू आणि नंदुरबार जिल्ह्याला परिवर्तन होईल, घडेल असं मला खात्री आहे.